नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी चंद्रशेखर. वर्ष 1996मध्ये मला श्री अम्मा भगवानांबद्दल कळाले. त्याआधी आमच्या आयुष्यात आम्ही अत्यंत कठीण परिस्थितीतून गेलो होतो. तेलंगणात लोक त्याला वेगळ्या नावाने ओळखतात, पण इंग्लिशमध्ये आम्ही त्याला विचक्रॅफ्ट म्हणजे जादूटोणा म्हणतो आणि प्रत्येकाच्या मनात मरणाचा विचार होता. वैज्ञानिकदृष्ट्या माझा त्याच्यावर विश्वास नाही, पण मला त्यावर विश्वास ठेवण्याशिवाय गत्यंतर नव्हते, कारण आमच्या घरात कपड्यांना आपोआप आग लागायची, भात शिजवताना दुर्गंध यायचा आणि आमचे घर त्या दुर्गंधाने भरून जायचे. रोज सकाळी सडलेले मांस आमच्या दाराच्या पायरीवर पडलेले दिसायचे. भिंतीतून रक्त बाहेर यायचे. लोक जेवायला खाली बसले की त्यांच्या थाटात एकदम विष्ठा व पक्ष्यांची पिसे प्रकट व्हायची. आजारपण होते व प्रत्येकाच्या मनात मरणाचा विचार होता. तेलंगणात त्याला वेगळे नाव आहे, पण इंग्लिशमध्ये आम्ही त्याला विचक्रॅफ्ट म्हणजे जादूटोणा म्हणतो. हे कुठल्याही सिनेमातील दृश्य नाही. ह्या सगळ्या विचित्र घटना माझ्या डोळ्यासमोर माझ्या घरात घडल्या होत्या. देवावर किंवा इतर अंतिंद्रिय शक्तीवर माझा विश्वास नव्हता. आमचे एक अत्यंत जिव्हाळ्याचे पारिवारिक मित्र एक दिवस माझ्या ऑफिसमध्ये आले, ज्यांना विश्वासात घेऊन आम्ही आमची ही दुर्दशा सांगितली. त्यांनी मला संत दिसणाऱ्या एका व्यक्तीचा फोटो दाखवला. हे भगवान एक अवतार पुरुष आहेत, जे असंख्य चमत्कारांचा स्तोत्र आहे, असे त्यांनी मला सांगितले. माझ्या परिवाराचे सर्व अनिष्ट दूर होण्यासाठी त्यांनी मला श्री भगवानांना प्रार्थना करायला सांगितली. माझ्यातील संशयखोर व्यक्ती या सर्व कल्पनेची चेष्टा करत होती व मला सांगत होती की आधीच एक गूढ रहस्य माझ्याकडे होती जे मला सोडवायचे होते, तेव्हा अजून एक गूढ गोष्ट मला नको होती. माझ्या नकाराने विचलित न झालेला माझा मित्र माझ्या बायकोकडे गेला, जी जास्त ग्रहणशील होती. दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यानंतर माझी बायको श्री भगवानांचा तो छोटा फोटो देवघरात ठेवली व म्हणाली, मी अनेक देवांची पूजा केली आहे, आता तुमची पूजा करायला मला काहीच हरकत नाही. मला व माझ्या परिवाराला वाचवा. तुम्ही जे कोणी असाल कृपया मला मदत करा.
तिने 21 वेळा मूलमंत्र जाप केली. तिच्या बंद डोळ्यासमोर तिच्या भोवती घडत असलेल्या सर्व काही ती बघू शकत होती. श्रीमूर्तीतून श्री भगवान बाहेर आले व त्यांचा आकार वाढू लागला. असंख्य हात असलेला तो एक विराट आकार होता. क्षणार्धात श्री भगवानांच्या शरीरातून बाहेर येत असलेल्या दिव्य प्रकाश तिने बघितला आणि त्या प्रकाशाने तिच्या शरीरात प्रवेश केला. त्यानंतरचे दिवस कधी नव्हे ते माझ्यासाठी अविश्वसनीय होते. आमच्या घरात सुगंध दरवळू लागला. ज्यांनी प्रार्थना केली त्यांचे आजार बरे होऊ लागले. अनेक वर्ष आम्हाला कष्ट देणारे आर्थिक संकट अचानक गायब झाले. ज्या लोकांकडून मला पैसे यायचे होते ते लोक पैसे परत करू लागले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भीती, हिंसा व द्वेष हे आमच्या आयुष्यातून कायमचे निघून गेले. कोर्सेसमध्ये भाग घेऊन व धर्माच्या शिकवणी व प्रज्ञेच्या आचरण करून रोज आम्हाला परिपूर्तीचे जाणीव होते व आम्ही आनंदी व स्वस्थ आयुष्य जगतो. श्री भगवान व श्री अम्मा आमच्या परिवाराचे सदस्य आहेत. त्यांच्या उपस्थितीच्या व माझ्या आयुष्यात पावलोपावली त्यांच्या संरक्षणाचा अनुभव घेऊन मी अत्यंत रोमांचित होतो. माझा भूतकाळ माझे एक दुःस्वप्न होते. माझा वर्तमान एक चमत्कार आहे. आमच्या आयुष्यात इतका अनुग्रह प्रदान करण्यासाठी अनंतकोटी प्रणाम व अपार कृतज्ञता श्री अम्मा भगवान.